सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलवर. श्रोते हो, आज आपण लीळाचरित्रातील एक अशी लीळा श्रवण करणार आहोत, भोजनता शुक्रदर्शनी. ही पूर्वार्धातील लीळा आहे. या लीळेतून आपल्याला एका शुक्रताऱ्याची गोष्ट ऐकायला भेटणार आहे आणि त्या शुक्रताऱ्याचा जन्म कसा झाला. जेव्हा हा प्रश्न स्वामी बाईसा स्वामींना विचारतात ना, तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी श्री दत्तात्रय प्रभूंच्या भोजनतेकडे बसले असता तेव्हा स्वामींच्या सानिध्यातील एक एक भक्तिजन सर्व भिक्षा घेऊन आले होते. तिथे स्वामींचे भोजन झाले. सर्व भक्तिजन जेवायला, सर्व भक्तजनांचे जेवण तिथे भोजन स्वामींना आरोगना झाली तिथे आणि तिथे सगळ्या भक्तिजनालाही जेवण झालं. तेव्हा स्वामी आसनस्थ बसले होते आणि अशीच धर्मचर्चा सुरू होती. स्वामी सर्व भक्तिजनाला निरूपण करत असतात. तेव्हा बाईसाचे लक्ष ना कशाकडे गेले? बाईसाचे लक्ष ना आकाशाकडे गेले आणि त्या आकाशातून तो शुक्र तारा बाईसाला दिसला होता आणि तो तारा पाहून बाईसा म्हणाल्या, बाबा बाबा हे कोणतं नक्षत्र आहे, हे कोणते नक्षत्र आहे? यावर स्वामी म्हणतात, बाई तुम्ही बटिका ते पुसा. बाईसाने बटिकाला विचारलं, हे कवन नक्षत्र? तेव्हा उपाध्याय म्हणाले, बाई हा शुक्र. यावर बाईसाला प्रश्न पडला होता आणि बाईसा हे प्रश्न स्वामींना विचारतात, जीजी स्वामी जगन्नाथा, बाबा हा शुक्र म्हणून कसा ओळखावा, याला कशा प्रकारे आपण शुक्र म्हणून ओळखावं बरं? तेव्हा आमचे स्वामी म्हणतात, बाई ज्योतिष्यशास्त्राने जाणता येतो. बाईसा म्हणायला, ज्योतिष्यशास्त्राने कसा जाणता येतो बाबा? स्वामी म्हणाले, बाई गर्गाचार्य हा भविष्यवेत्ता होता, त्यांना उत्तम प्रकारे भविष्य माहिती होतं, भविष्याचा अभ्यास होता. त्याने आपला पुत्र त्याला भविष्य शिकवलं होतं, भविष्यविद्या शिकवून त्याला परांगत केलं आणि एक वेळ त्यांनी आपल्या पुत्राकडून एका जन्माचे त्याची परीक्षा घेण्यासाठी एका जन्माचं भविष्य त्याला बघायला लावलं. तू पुढचं भविष्य बघ असं म्हणून त्याच्याकडून वर्तवून घेतलं होतं. त्याने आपल्या एका जन्माचं भविष्य पाहण्याऐवजी त्या मुलाने आपल्या 7 जन्माचं भविष्य त्यानं बघितलं, 7 जन्माचं भविष्य त्यानं वर्तविलं आणि तो बेशुद्ध पडला होता. त्याला तशा अवस्थेत पाहून त्या ऋषीला चिंता वाटली. त्याने आपल्या मुलाला उठवलं आणि विचारलं, बाळा काय झालं आहे तुला, तू असा बेशुद्ध का पडलास?
तेव्हा तो मुलगा म्हणतो, बाबा मी माझ्या एका जन्माचं भविष्य तुम्ही सांगितलं, पण मी पुढच्या 7 जन्माचं माझं भविष्य बघितलेलं आहे आणि माझा 7वा जन्म ना तो कुष्ठरोगाचा आहे. मला 7व्या जन्मामध्ये कुष्ठरोग होणार आहे. तेव्हा तो ऋषी आपल्या पुत्राला म्हणतो, पुत्रा बाळा, मी तुला, आपल्या मुलाला म्हणतो, बाळा मी तुला फक्त एका जन्माचं भविष्य बघायला लावलं होतं आणि तू तर 7 जन्माचं भविष्य बघितलं, एवढं दूर कशाला गेलास आणि बघ आता तुझी अवस्था कशी झाली. मग मी माझ्या 7 जन्माचं भविष्य पाहिलं आहे तर बाबा माझा 7वा जन्म कुष्ठरोगाचा आहे, आता मी काय करू, म्हणून मी तो बेशुद्ध पडलो, मी बेशुद्ध झालेलो आहे बाबा. मग तो गर्गाचार्य म्हणाला, बाळा मी तुला एका जन्माचं भविष्य पाहायला सांगितलं होतं ना, तू 7 जन्माचं पाहण्याचे काय कारण होतं, तू का बघितलंस? तेव्हा स्वामी बाईसाला म्हणतात, बाई असा हा शुक्र अतिशय बुद्धिमान होता. पुढे जनसामान्यात तो ब्रह्मविद झाला होता आणि पुढे सर्व आचार्यगणाचा मुख्य अग्रगण्य आचार्य म्हणून तो वावरू लागला होता. त्याने आपला पहिला मृत्यू आला ना तेव्हा त्याने समाधी लावली आणि समाधीमध्येच, त्याच समाधीमध्ये त्या गर्ग ऋषीच्या मुलाने आपले 7 जन्म पूर्ण केले आणि एवढ्या मोठ्या सामर्थ्याचा तो त्या गर्ग ऋषीचा मुलगा होता. आणि जेव्हा त्याचा 8वा जन्म येणार होता, जेव्हा त्याचा तो कुष्ठरोगाचा जन्म येणार होता, जन्म होणार होता, त्याने आकाशात नक्षत्र होऊन गेला तो आणि तो त्या आकाशामध्ये नक्षत्र होऊन गेला. तो हा शुक्रतारा म्हणून त्याला शुक्रतारा म्हणून ओळखला जातो. अशा प्रकारे स्वामींनी लीळाचरित्रामध्ये पूर्वार्धामध्ये बाईसाला ही शुक्रताऱ्याची गोष्ट सांगितली होती. ही गोष्ट, ही लीळा तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्र.